अमोल नवाळे यांची उपाध्यक्षपदी निवड. कोगनोळी येथील सामाजिक कार्यकर्ते अमोल नवाळे यांची नवकर्नाटक युवाशक्ती युनिट निपाणी उपाध्यक्षपदी नुकतीच निवड झाली आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. अमोल नवाळे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक व शैक्षणिक कार्यासाठी पुढाकार घेत आहेत. कर्नाटक युवाशक्ती यांच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो. या सर्वांची दखल घेऊन कर्नाटक युवाशक्ती पदाधिकाऱ्यांनी निपाणी युनिट उपाध्यक्षपदी त्यांची निवड केली आहे. यावेळी संजय पाटील, संजू बडेगर, संतोष पुजारी, बसवराज साजणे, रफिक पठाण, रुकसाना जमादार, प्रताप पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.